हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? Welcome back to my new blog. तर आज ब्लॉगची सुरुवात खूप खूप दिवसातून होत आहे, कारण मला वेळच मिळत नव्हता. तर पहाटेचे वाजले आहेत 4:30 आणि माझी सुरुवात झालेली आहे आजच्या दिवसाची. तर दात वगैरे घासलं, थोडंसं फ्रेश झाले आणि त्यानंतर गरम पाणी घेतलं आणि मग गेले होते जिमला. तर सध्या मी वर्कआउट सुरू केला आहे, कारण ॲक्च्युली माझी तब्येत एकदम छान आहे, पण बॉडी आहे अशी मेंटेन ठेवण्यासाठी वर्कआउट करणं गरजेचं आहे. तर माझी मैत्रीण आलेली होती, तर आम्ही दोघे मस्त मिळून चाललो होतो जिमसाठी आणि तिथे मस्तपैकी वर्कआउट केला. तर आज होती अप्पर बॉडी आणि त्यामुळे आज शोल्डर खूप दुखणार होते माहीत होतं, पण मी खूप प्रामाणिकपणे एक्सरसाइज करते, डाएट पण चीट करत नाही असं मला वाटतं. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो.
कसं नेमकं मग ती दाखवते असं करून असं करतात. ईश.
रस्त्यानं जाताना आम्हाला एवढंच काम असतंय, नुसतं हसायचं. म्हणजे एक एक्सरसाइजच झाला. लवकर मरत नाही बघ आपण दोघी हसून हसून.
फक्त घरी गेल्यावर रडायला लागून म्हणजे झालं.
रडणं काय आयुष्यभर गेले.
खरंच पहाटे लवकर जिमला गेल्यानंतर माइंड एकदम फ्रेश होतं. आणि सध्या मी थंडीसाठी <laughs> जॉन्सन्स बेबीचं बॉडी लोशन यूज करते, ते अगदी बेस्ट आहे. आणि मग घरी आल्यानंतर अंघोळ वगैरे केली, देवपूजा केली आणि आज होता गुरुवार, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातल्या महालक्ष्मीचा जो उपवास करतात तो माझा उपवास होता. आणि मी काही काम करताना माझ्याकडून कांड काय होत नाही असं झालंच नाही. काल कपडे धुवून टाकले होते आणि त्यात सगळ्या नोटा भिजून गेल्या होत्या. आणि मग आईंना मला चहा गेला आणि मग आईंनी झाडून पुसून घेतलं आणि मी स्वयंपाक केला. तर आमच्या घरात कसं आहे माहिती का, कोणी काहीही काम केलं तरी असं नसते की मी हे का करू, मी ते का करू. आपलं घर आहे, आपण नीट ठेवायचं आणि आपणच करायचं. त्यामुळे आईन मी मिळून काम करतो, त्यामुळे लवकर काम होतं. तर आज माझ्याकडे स्वयंपाकाचं कॉन्ट्रॅक्ट होतं म्हणून आज मस्तपैकी शेपूची वगैरे भाजी केली होती. मला काळ्या तव्यातल्या भाज्या खूप आवडतात, नॅचरली त्यातनं आयर्न पण भेटतात आणि चवीला पण खूप टेस्टी लागतात. आणि आईंनी पूजा वगैरे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची मांडून घेतली आणि त्यानंतर मग मस्तपैकी चपात्या करून घेतल्या. मला खरं तर लग्नाच्या आधी काहीसुद्धा स्वयंपाक येत नव्हता, पण <laughs> या 5 वर्षात म्हटलं तर आत्ता ह्या वर्षी मी स्वयंपाक शिकले असेल. त्यानंतर किचन कट्टा वगैरे सगळं साफ केलं आणि आईंनी फरशी पुसून घेतलेलीच होती, त्यामुळे घर अगदी स्वच्छ झालं होतं. आणि आईंकडे अर्णवचं ताट दिलं आणि म्हटलं की ह्याला चारा, ह्याचा आवरून मी त्याला शाळेत सोडून येते. तर आमचं आजकाल कसं झालं आहे माहिती का, आम्हाला शाळेत जाऊ पण वाटतं, <laughs> नाही पण जाऊ वाटतं. म्हणजे आमचा सध्या मूड असा एकदम शाळेत जायचा असतो पण आणि नसतो पण. पण आपण जसं आपल्या आईवडिलांना शाळेत जायला त्रास देत होतो तसं मला वाटतं माझा अर्णव मला देतोय. मला जुने दिवस माझे आठवतात. आणि त्यानंतर माझी लक्ष्मी साफ केली. मी ॲक्च्युली खरं तर खूप कष्टातनं घेतली, त्यामुळे मला खूप माझ्या गाडीवरती प्रेम आहे. आणि मग गाडी वगैरे कारण का बरं पुसत होते ते पुढे नक्की सांगेल. तर छानपैकी रांगोळी काढून घेतली आणि मग चाललो होतो आम्ही खर्डीला, म्हणूनच आज गाडी वगैरे सगळं स्वच्छ करून घेतली आणि मी सीताराम महाराजांना चाललो होतो. आणि आज गुरुवार पण होता, त्याच्यामुळे 12च्या आरतीला चाललो होतो. आणि थोडंसं हायवेला थांबलो, कारण मला वाटलं की गाडी पंक्चर झाली, पण झाली नव्हती. आणि त्यानंतर महाराजांच्या दर्शन वगैरे घेतलं आणि मग आरती सुरू झाली. इतकी भयंकर गर्दी होती, अफाट गर्दी. खरं तर मनात भावना असेल ना, देव कुठेही भेटतो. आमच्या आईंची खूप म्हणजे खूप श्रद्धा आहे सीताराम महाराजांवरती. खरं तर ज्याला अनुभव येतो तोच देवावरती विश्वास ठेवतो. आणि मग घरी आल्यानंतर साडी वगैरे घातली आणि पुस्तक वाचून आरती वगैरे केली. आणि त्यानंतर मी गेले होते एकटीच बरं का अजनाळ्याला, कारण आमच्या गावची यात्रा आहे. हे आमचं गाव आहे आणि गावात खंडोबाचं मंदिर आहे, म्हणजे आमचं कुलदैवत, म्हणजे आम्हाला कुलातनं जेजुरीचा खंडोबा आहे, त्या खंडोबाची यात्रा होती. म्हणजे तिथे लंगर वगैरे असतं आणि खंडोबाने याच दिवशी अवतार घेतलेला होता खंडेरायाचा. आणि मग यात्रा वगैरे सुरू झाली, देवाची आरती झाली. इतकं भारी वाटत होतं ना, म्हणजे <laughs> सगळं म्हणजे म्हणतात ना की खंडोबा म्हणजे पूर्ण सोनं आणि भंडारा म्हणजे सोनंच असतं. मला खूप आवडतात अशा गोष्टी आणि आपण आपली संस्कृती, आपली परंपरा जपलीच पाहिजे. आणि त्यानंतर पालखी निघली आणि पालखीला खूप गर्दी झालेली होती आणि सगळीकडं फक्त भंडारा, फक्त सोनं उधळत होतं असं वाटत होतं. आणि मग साखळी देखील येतानाच तुटलेली होती, म्हणजे पालखी जेव्हा फिरवतात त्यावेळेसच साखळी तुटलेली होती. आणि देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि खूप भारी वाटलं आणि सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या, त्यामुळे खूप मज्जा आली. आणि मग त्यानंतर घरी यायला निघाले आणि खूप सारी यात्रा <laughs> शॉपिंग केली आणि माझं अंग सगळं भंडाऱ्याने भरलेलं होतं. आणि येताना मी अर्णवला आणि आमच्या चिवळ्याला गिफ्ट्स घेऊन आलेले होते, ते अर्णवला दिले. आणि त्यानंतर मग मामांच्या इकडे गेले होते, त्याला पण ते गिफ्ट्स दिले. घरी येऊन जेवण वगैरे केलं आणि असा संपवला आजचा दिवस. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन